Madhuri Phadke आज तुमच्यासमोर एक भीमगीत घेऊन आले आहे. गीत आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग गीताला सुरुवात करूया. दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला दिली तू जीवा पाड माया, आम्हाला दिली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनुची नीती कंपली आता, मनुची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ज्ञानाचा खरा होता पहाड तू, केले आमचे बा सारे लाड तू. आम्हासाठी झिजली तुझी थोर काया, आम्हासाठी झिजली तुझी थोर काया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अतिप्रिय बाबा मला तूच आहे. रंगराजाचे गीत सांगते, केले तूच बाहे हित सांगते. हे शब्द पुरे तुझे गुण गाया, हे शब्द पुरे तुझे गुण गाया, कसे ऋण फेडू तुझे गीत गाया, कसे ऋण फेडू तुझे गीत गाया.